वसूचं आणि आमचं जे नातं दाखवलंय ते सासू सासऱ्यांचं नाहीच आहे, आई बाबा आणि मुलीचंच आहे.
खरं तर मनात एक गिल्ट होतं की मी माझ्या मुलावर चांगले संस्कार करू शकलो नाही, म्हणून वसूला खूप त्रास सहन करावा लागला. आपण दुसऱ्याची मुलगी घरात आणतो तेव्हा तिची एक वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर असते आणि ती प्रत्येक सासू सासऱ्यांनी पार पाडायला हवी.
सो आपल्या बाजूला अशी चांगली लोकं असली ना की अजून कुठल्या गोष्टीची कमी वाटत नाही कधीच.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेच्या सेटवर आली आहे. आकाश आणि वसुंधराचं साखरपुडा सोहळा इथे सुरू आहे आणि वसुंधराचे आईबाबा माझ्यासोबत म्हणजेच सासू सासरे माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त मजेत, खुशीत आहोत सध्या,
एकदम धमालमध्ये आहोत, हां, आनंदात आहोत. आमच्या सुनेचं अर्थात मुलीचं लग्न होतंय म्हणून.
म्हणजे आमच्या मुलीचं. हां,
पहिल्यांदा मी म्हणाले आई बाबा, कारण की आई बाबांसारखेच वाटतंय, सासू सासरे अजिबात वाटत नाही आणि जे तुम्हाला दाखवायचं पण नाहीये.
हो,
काय सांगाल, कसं वाटतंय?
नाही, खूपच चांगलं वाटतंय, कारण की वसूचं आणि आमचं जे नातं दाखवलंय ते सासू सासऱ्यांचं नाहीच आहे, आई बाबा आणि मुलीचंच आहे. आणि तसंच आम्ही आत्तापर्यंत मानत आलोय आणि पुढेही तसंच असणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
आपण विश्वासाने एक मुलगी जी घरात आणतो आणि घरातल्या काही गोष्टींमुळे जर तिला त्रास सहन करायला लागला तर त्याचं जास्तीत जास्त वाईट आम्हाला वाटतं, कारण आमचा एकुलता एक मुलगा होता आणि मुलीचं जे काही दुःख असतं, आपल्याला मुलगी नाही आहे, हे ते हिच्या रूपाने आमचं पूर्ण होतं. त्यामुळे तिची काळजी घेणं, तिच्यासाठी सतत झुरणं, तिच्यासाठी प्रत्येक तिला आनंदात ठेवण्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो.
सासू सासरे म्हणून तुम्ही आदर्श आहात आणि मुलाबद्दल तुम्ही त्यांच्या घरच्यांना पण तेच सांगितले की आमचा मुलगा ऑफ झालाय वगैरे. एक आदर्श सासू सासरे म्हणून आता काय सांगाल आत्ताच्या पिढीला?
आदर्श सासू सासरे म्हणून हे बरोबर आहे आणि आई वडील म्हणूनही हे बरोबर आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा आमच्या मुलाला तो गेलाय असं जेव्हा हे सांगतात तेव्हा सुद्धा माझ्यातली आई अजून जिवंत आहे. म्हणजे जरी ही वसू माझी मुलगी असली तरी तोही माझा मुलगाच आहे आणि ती नाळ मी तोडलेली नाही अजून. पण तरीसुद्धा वसूबद्दल अतीव माया आहे, त्यामुळे तिचं कुठल्याही पद्धतीने वाईट व्हावं असं मला वाटत नाही. माझ्या मुलांनी सुद्धा ते केलेलं मला सहन होत नाही आहे, पण म्हणून मुलगा मेलाय असं ह्यांनी सांगितलं तर तेही मी सहन नाही करू शकत आहे. तर म्हणूनच की सासू सासरे म्हणून जे आमचं आत्ताची आमची जी भूमिका आहे ती मला असं वाटतं की सर्वसाधारणपणे सगळ्यांनी अशीच भूमिका असायला पाहिजे की आपल्या घरी येणारी सून ही आपली मुलगीच आहे असं नुसतं मानायचं नाही आहे, ती आपली मुलगी आहे असं वागायचं आहे.
बरोबर आहे. बरं, वसुंधराला तुम्ही खूप छान छान प्रकारे कन्व्हिन्स केलं. आधी एक मुलगा दाखवला पण त्याला नकार आला, आत्ता दुसरा मुलगा, फायनली वसुंधराचा साखरपुडा होतोय. तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
खूप आनंद होतोय. खरं तर मनात एक गिल्ट होतं की मी माझ्या मुलावर चांगले संस्कार करू शकलो नाही, म्हणून वसूला खूप त्रास सहन करावा लागला. तिच्या आयुष्यात हे दिवस तिला बघायला लागले आणि असं असून सुद्धा ती म्हणजे तिच्या नवऱ्याचा राग आमच्यावर न काढता आम्हाला जी आईबाप मानते की नाही, तिथे तिने आम्हाला जिंकलेलं आहे, तिने सगळ्यांना जिंकलेलं आहे. की अशी सून मिळणं खरंच खूप भाग्याचं लक्षण असतं. आपण दुसऱ्याची मुलगी घरात आणतो तेव्हा तिची एक वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर असते आणि ती प्रत्येक सासू सासऱ्यांनी पार पाडायला हवी आणि तिचे आईवडील व्हायला हवं. तसे आम्ही तिचे आईवडील झालेलो आहोत आणि आता तिच्या आयुष्याला परत एकदा नव्यानं कलाटणी मिळावी, नव्यानं सुरुवात व्हावी अशी आमची इच्छा आहे. कारण तिचं आयुष्य अजून खूप पुढे जायचं आहे. बनी आता खूप लहान आहे आणि आम्ही आता उतारवयाकडे झुकलो आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही तिला कुठल्याही प्रकारचं कुठली मदत करू शकलो नाही तर ते गिल्ट आम्ही वरती घेऊन जाऊ, म्हणून त्याच्या आधीच आम्ही तिचं सगळं चांगलं व्हावं ह्याचे प्रयत्न करतो आहोत.
बरं, आता वसुंधरा इथेच आहे आणि वसुंधरा मगासपासून ऐकतीये, आई बाबांबद्दल काय सांगशील?
ओ गॉड, <clears throat> मी खरं सांगू का? <laughs> ॲक्च्युली खूप सुरुवातीला जेव्हा मी यांना भेटले होते तेव्हा मला माहीत नव्हतं की इतकं चांगलं बॉन्ड क्रिएट होईल. एक ऑफस्क्रीन फक्त मी गोष्ट सांगते, कारण मला असं वाटतं की जेव्हा पण आपण काम करत असतो तेव्हा आपल्या आजूबाजूला जर सगळी आपली माणसं असतील आणि ते आपल्यावर प्रेम करणारी असतील ना, तर ते खूप सोपं होऊन जातं. आणि मला वाटतं की मी या दोघांबरोबर मी खूप आनंदाने काम करते, ते खूप काळजी घेतात. मला असं वाटतं की मी अजिबातच मला असं वाटत नाही की मी काही कलाकार, एक सिनियरिटीचा एक विषय असतो बघ कधीतरी, पण तो मला कधीच फील होत नाही. आणि मी या दोघांवर प्रचंड प्रेम करते आणि तितकंच प्रेम मला त्यांच्याकडून कायम मिळत आलं आहे.
म्हणजे आम्हाला तर असं वाटतं की हिचं जेव्हा सिरियलमध्ये लग्न होईल ना तेव्हा सुद्धा आम्हाला दोघांना खरंच रडायला येईल.
ही आमची मुलगीच आहे. रडायला येईल नक्की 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 रडायला येईल.
<laughs>
सो आम्ही खूप एक
म्हणजे सीन करताना पण आम्ही
सेटवर पण लाडकी आहे का?
हो हो.
सीन करताना खूप इन्व्हॉल्व असतो एकमेकांचे, म्हणजे खूप रिलेशनच्या पुढे जाऊन आम्ही तसं करत असतो. त्यामुळे त्याच्यातलं बॉन्डिंग आमचं दिसतं बाहेर वगैरे, ते बारीक बारीक गोष्टी बाहेर पडतात लुकमधनं, डोळ्यातनं, रडण्या वगैरे खूप छान होतं सगळं ते.
आज वसुंधरा खूप सुंदर दिसते. वसुंधराबद्दल नेहमी.
आज नाही हं, ती नेहमीच सुंदर दिसते.
हो, नेहमीच सुंदर दिसते.
<laughs>
पहिल्या पहिल्या एपिसोड पासून ती सुंदर दिसते ती.
बरं, आत्ता कौतुक करायचं असेल तर काय कराल तिचं? आत्ताच्या सौंदर्याचं कौतुक कसं कराल?
नकाशिकांत सुंदर दिसते आमची वसू.
सात्विक सोज्वळ सौंदर्य.
Yes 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 yes. आणि सगळ्यांना हवं हवंसं वाटणार.
thank you ताई.
आमच्या म्हणजे घरात बऱ्याच लोकांना आम्ही बघतो तेव्हा सांगतात की तुमची इथून आम्हाला खूप आवडते, खूप छान दिसते ती आणि खूप गोड काम करते, म्हणजे अशी मनात शिरते आमच्या, असं ते म्हणतात प्रत्येक जण वगैरे.
म्हणजे हा, म्हणजे आमची जरी सून असली ना तरी आम्ही असं म्हणू की प्रत्येकाला अशी मुलगी लाभावी.
अशी सून सगळ्यांना मिळावी, अशी सून सगळ्यांना मिळावी जी मुलीसारखी असावी.
<laughs>
येस, आणि मी खरंच,
एवढं कौतुक ऐकल्यानंतर काय वाटतं?
अरे यार, मला खूप छान वाटतं. मी ॲक्च्युली मी काय सांगू, मला वाटतं काही वेळेला असं होतं ना की आपल्या माणसांबद्दल कौतुक करताना आपले शब्द कमी पडतात आणि मला वाटतं काही वेळेला बॉन्ड आणि त्यांच्याबरोबर चं एक बोलतात ना, एक डोळ्यात बोलण्याची एक गोष्ट असते. मला वाटतं तिच्यासोबत मला कॉन्व्हर्सेशनची गरज नाही आहे.
हो.
आम्ही बसतो आणि बोलतो आणि मला वाटतं पंकज दादा मला कायम काही गोष्टी खूप प्रामुख्याने आणि त्यांच्या मुलीसारखं म्हणून मला सगळं समजावत असतात, सांगत असतात. सो आपल्या बाजूला अशी चांगली लोकं असली ना की अजून कुठल्या गोष्टीची कमी वाटत नाही कधीच. So I am very happy and I am very grateful that I am working with such a good people in my life.
Thank you.
Thank you so much आणि तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.